नमस्कार, आपला हा व्हिडिओ जात पडताळणीविषयी आहे, म्हणजेच Caste Validity. सर्वात प्रथम पहिला आपण हे समजून घेऊया, Caste Certificate म्हणजे जातीचा दाखला म्हणजे काय, सेंट्रल Caste Certificate, सेंट्रल जातीचा दाखला म्हणजे काय आणि हे जात पडताळणी म्हणजे काय. पहिला तर जातीचा दाखला जो आहे हा आपला महाराष्ट्र लेवलचा जातीचा दाखला आहे. अर्थात उदाहरणार्थ जी Kunbi जात महाराष्ट्रामध्ये 83 नंबरची जात आहे, तीच जात जेव्हा सेंट्रलमध्ये जाते तेव्हा तिचा जातीचा नंबर बदलतो. म्हणजे महाराष्ट्र बाहेर म्हणजे पूर्ण इंडियाच्या लेवलला जेव्हा ती जात ग्राह्य धरली जाते तेव्हा तिचा जात नंबर हा वेगळा आहे. सेंट्रल जातीचा दाखला कशासाठी, तर बाहेरच्या ज्या एक्झाम आहेत किंवा म्हणजे इंडिया लेवलच्या, भारत लेवलच्या ज्या परीक्षा किंवा काही नोकरी, जॉब जे काही असतं त्याच्यासाठी तो सेंट्रल जातीचा दाखला लागतो. जात पडताळणी काय आहे, तर जात पडताळणी म्हणजे विशेषतः म्हणजे इलेक्शनच्या कामीसुद्धा उपयोगात येते, शैक्षणिक कामीसुद्धा येते आणि इतरसुद्धा काही कामांमध्ये जात पडताळणी उपयोगात असते. तर जात पडताळणीमध्ये शैक्षणिक विषयीच आपण हा खरं तर व्हिडिओ बनवतो, त्यामुळे त्याच्या संबंधीच आपण हे घेऊ, टॉपिक घेऊया. तर शिक्षणामध्ये जे CET सारखे एक्झाम आहेत, नीटसारखे एक्झाम आहेत, ज्या वेगवेगळ्या म्हणजे मोठ्या एक्झाम आहेत, ज्या सेंट्रल लेवलच्या आहेत, भारत लेवलच्या आहेत, त्यांच्यामध्ये जो शिक्षण घेऊन पुढे जाऊन मोठी मोठी पदं त्याच्यामध्ये इन्क्लुडिंग असतात आणि त्याच्या संबंधित तो कोटा सुद्धा असतो. त्यामुळे आपण जे ह्याच जातीचे आहोत की नाही, म्हणजे जो आपल्या जातीचा दाखला दिला गेलेला आहे OBC, सेंट्रल जातीचा दाखला त्याप्रमाणे दिलेला असेल OBC, त्याच जातीचे आपण आहोत की नाही याची पडताळणी केली जाते. आपण बरेचदा ऐकलं असेल की ह्यांनी हे सर्टिफिकेट खोटं बनवून हे हे पद घेतलं का, का त्या कोट्याला किंमत आहे. कोटा जो असतो जाती OBC, ST, SCच्या हिशोबाने थोडा कोटा आहे आणि ओपनचा, तर हे अनेकदा मिळवण्यासाठी काही जणी बोगस सर्टिफिकेट बनवतात. तर जातीचा दाखलाचा उपयोग त्या कोट्याला आहे, आपण त्या जातीचे आहोत की नाही, आणि त्या शिक्षणाला आहे, जे मोठे मोठे शिक्षण आहेत भारता लेवलचे. जातीचे दाखले हे आपल्याकडून प्रोसेस केले जातात, परंतु इथे आपण माहिती देताना आपण कशा प्रकारे करणार आहोत, आपल्याकडून कशा प्रकारचे सोपं आहे तीसुद्धा माहिती असणार आहे, आणि आपण स्वतः केल्यास किंवा स्वतः करणारे कशा प्रकारे करू शकतात आणि कशा प्रकारे होतं याचीसुद्धा आपण माहिती देणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण लास्टपर्यंत बघा.
सर्वप्रथम मी सर्व आपले कागदपत्र सांगतो. ऑफलाईन, ऑनलाईन पूर्ण सर्वच कामासाठी कोणकोणते कागदपत्र लागतील ते.
लाभार्थीचा आधार कार्ड, लाभार्थीचा शाळा सोडायचा दाखला किंवा शाळेचा बोनाफाईड, ओरिजिनल झेरॉक्स दोन्ही, लाभार्थीचा कॉलेज फॉर्म 15A जो कॉलेजमधून दिला जाईल, कॉलेजचा बोनाफाईड, लाभार्थीचा जातीचा दाखला, लाभार्थीचा ग्रामपंचायतचा रहिवासी दाखला अथवा रहिवासी स्वयंघोषणापत्र, लाभार्थीचा पासपोर्ट साईज फोटो 2-3 सोबत असावे, लाभार्थीचा प्लेन सफेद पेपरवरती सही, एक ब्लँक सफेद पेपरवरती सही, त्याचप्रमाणे लाभार्थीचा मोबाईल नंबर, लाभार्थीचा ईमेल ID, लाभार्थी पहिलीपासून ते आत्तापर्यंत जो शिक्षण घेत आहे ते कोणकोणत्या वर्षापासून कोणकोणत्या शाळेमध्ये कशाप्रकारे शिकले ती पूर्ण लिखित माहिती, लाभार्थीचा हमीपत्र, लाभार्थीच्या वडिलांचे आधार कार्ड, लाभार्थीच्या वडिलांच्या शाळा सोडायचा दाखला, लाभार्थीच्या वडिलांचे पासपोर्ट साईज फोटो, अर्जदार म्हणून 18 वर्षावरील मुलगा मुलगी असेल तर ते स्वतः अर्जदार होऊ शकतात, परंतु जर 18 वर्षापेक्षा कमी असेल तर ते वडिलांनाच अर्जदार राहावा लागेल आणि जे वडील असतील त्यांना थोडा 4 ते 6 फोटो लागतील. वडिलांचा जातीचा दाखला, वडिलांचा रहिवासी दाखला किंवा स्वयंघोषणापत्र, वडिलांची प्लेन पेपरवरती सही, वडिलांचा मोबाईल नंबर आणि वडिलांचंसुद्धा शिक्षणाची माहिती, पहिली ते जे पूर्ण शिक्षण त्यांनी घेतलं ते कोणत्या वर्षापासून कोणकोणत्या शाळेमध्ये कशाप्रकारे शिकले त्याची, आजोबांचा अथवा वडिलांचा शाळा सोडायचा दाखला. जर आपले वडील स्वतः 1967च्या अगोदरचे जन्मलेले असेल तर त्यांचा शाळा सोडायचा दाखला, परंतु वडीलचा जन्मच जर 1967 नंतर झाला असेल तर आपल्या आजोबांचा शाळा सोडायचा दाखला, रेशन कार्ड, परिवारातील अगोदर कोणी Caste Validity केली असेल तर त्याची Caste Validity ची प्रत, नावात कोणत्याही प्रकारचा स्पेलिंग मिस्टेक असेल, नाव बदल असेल तर त्याचा गॅजेट किंवा बोनाफाईड एफिडेविट, <clears throat> 100 रुपये बॉन्ड पेपरवरती शपथपत्र 3 क्रमांक 3 आणि 100 रुपये बॉन्ड पेपरवरती शपथ क्रमांक 17. त्याचप्रमाणे CET किंवा इतर शासकीय प्रवेश पात्रता प्रवेश परीक्षा देण्यासाठी भरलेल्या ऑनलाईन फॉर्मच्या अर्जाची कॉपी आणि त्याची फीची कॉपी. ह्यामध्ये जे पण कागदपत्र सांगितले हे सर्व कागदपत्र ओरिजिनलसुद्धा लागणार आहेत आणि झेरॉक्स सुद्धा लागणार आहेत. त्यामुळे कोणाचे जर कागदपत्र हरवले असतील, कोणाचे एखाद्याचे आजोबांचं वगैरे किंवा वडिलांचं, तर ते सर्वप्रथम ते बनवून घ्यावं लागणार, कारण का हे कंपल्सरी ओरिजिनलच आपल्याला तिथे सोबत लागणारच आहेत व्हेरिफिकेशनला, त्याशिवाय आपली व्हेरिफिकेशन होणार नाही. त्यामुळे कोणाचं कोणत्याही प्रकारचं कागदपत्र हरवलं असेल तर ते अगोदर बनवून घ्यायचं आहे. एखाद्याचं कोणतं शाळा सोडायचा दाखला वगैरे हरवला असेल तर आपण जर या अगोदर कॉपी घेतली असेल तर 100 रुपयाच्या बॉन्ड पेपरवरती आपण ॲफिडेविट बनवून ते शाळेमध्ये देऊ शकतो किंवा माझे वडील किंवा माझे आजोबा ह्या ह्या वर्षापासून ह्या ह्या शाळेमध्ये शिकत होते ह्या ह्या इयत्तेमध्ये, तर अगोदर प्रत मिळाली होती परंतु ती गहाळ झाल्यामुळे दुय्यम प्रत मिळावी, अशा प्रकारचा अर्ज 100 रुपयाच्या बॉन्ड पेपरवरती करून देऊ, ते दुय्यम प्रत त्याची मिळेल ओरिजिनल. आणि जर या अगोदर घेतला नसेल तर साध्या अर्जावरती सुद्धा आपण दिलं तरी पण ते शिक्षक देतील. प्रोसेस कशा प्रकारचं राहणार आहे, तर पहिलं तर हे सर्व कागदपत्र जमा करायचे. त्यानंतर बरेच जण तालुका लेवलला जातात प्रोसेस करायला, परंतु तिथे न जातासुद्धा होतं प्रोसेस. ते आपल्याकडे आल्यास आपण त्या प्रकारचे सांगू कशा प्रकारे काय करू शकतो. सर्व कागदपत्र झाल्यानंतर हे बॉन्ड पेपर बनवून सुद्धा ॲफिडेविट वगैरे करून झालं की भारती व्हॅलिडिटी आपली पुण्याला ह्याचा हेड ऑफिस आहे, ती भारती व्हॅलिडिटी ही साईट जी आहे त्या साईटवरती आपला एक लॉग इन ID बनवायचा आणि त्याच्यामध्ये आपले हे सर्व कागदपत्र स्कॅन करून अपलोड करायचे. अपलोड करून झाले की ते जे कागदपत्र आहेत ते कागदपत्र ओरिजिनल, म्हणजे त्यामध्ये कोणत्याही प्रकारची चुकी नसली पाहिजे. पहिले तर काही काहींच्या जातीमध्ये वडिलांच्या ह्याच्यामध्ये काही थोडीशी वेगळी जात असते, ती Kunbi, तिलोरी Kunbi, डोंगर Kunbi किंवा मराठा Kunbi, मराठा, अशा प्रकारचं वडिलांचं, मुलाचं, आजोबांचं हे सर्व एकच मॅच झालं पाहिजे. तसं काही प्रॉब्लेम असेल तरीसुद्धा ॲफिडेविट लागेल, स्पेलिंग मिस्टेक असेल तरी ॲफिडेविट लागेल. तर ह्या कोणतीही चुका नसल्याचं म्हणजे तो पूर्ण ठेवायचा आहे प्रोसेस. आणि मग ते कागदपत्र भारती व्हॅलिडिटी ह्या साईटवरती आपण अपलोड करायचे सर्वच्या सर्व. आणि तो जो पूर्ण ब्रंच आहे त्यामध्ये ओरिजिनल आणि झेरॉक्सवरती प्रत्येक झेरॉक्स पेपरवरती सत्यप्रतचा स्टॅम्प असला पाहिजे. तो बंच आणि ओरिजिनल हे घेऊन मग आपल्याला आपल्या जी जिल्हा लेवलचा आपला जो जात पडताळणीचा ऑफिस आहे तिथे जाऊन आपले हे व्हेरिफिकेशन करायचं आहे. तिथे काही त्रुटी सांगल्यास ती त्रुटी पूर्ण करून घ्यायची त्या दिवसांमध्ये, आणि मग ते आपल्याला जात पडताळणी ऑनलाईनच सर्टिफिकेट मिळून जाईल.
जात पडताळणीचा एक शासन निर्णय आहे, खूप मोठा आहे, परंतु थोडं संक्षिप्तमध्ये आपल्यासमोर थोडंसं वाचतो. हा शासन निर्णय आहे 5 सप्टेंबर 2024चा.
याच्यामध्ये शासन निर्णय राज्यात सध्या सुरू असलेल्या सन 2024-25 या वर्षामधील विविध शैक्षणिक संस्थांमधील प्रवेशासाठी अभिप्रायतांत्रिक, वैद्यकीय आणि इतर व्यावसायिक अभ्यासक्रमासहित इतर मागासवर्ग OBC प्रवर्गाचे जात प्रमाणपत्र प्राप्त झालेल्या उमेदवारांना सद्यस्थितीत जात वैधता प्रमाणपत्र सादर करण्यात येत असलेल्या अडचणी लक्षात घेता राज्यातील शैक्षणिक संस्थांमधील प्रवेशासाठी कंसात अभियांत्रिक, वैद्यकीय आणि इतर व्यावसायिक अभ्यासक्रमांसहित सदर प्रवर्गातील उमेदवारांना जात वैधता प्रमाणपत्र सादर करण्याकरिता प्रवेशासाठी अर्ज करण्याच्या अंतिम दिनांकापासून 6 महिन्यांच्या कालावधी देण्यात येत आहे. सदर 6 महिन्यांच्या कालावधीमध्ये संबंधित उमेदवाराने जात वैधता प्रमाणपत्र सादर करणे बंधनकारक राहील, अन्यथा अशा उमेदवारांचे प्रवेश रद्द होतील व त्याबाबत संबंधित उमेदवार स्वतः जबाबदार राहील. म्हणजे आपल्याला जी तारीख दिलेली असेल त्याच्या 6 महिन्याच्या अगोदर आपल्याला हे करणं आहे, नाहीतर मग ह्याला जर प्रवेश मिळाला नाही किंवा प्रवेश झाला नाही तर ह्या संबंधित शासन कोणत्या प्रकारचं जबाबदार राहणार नाही. त्यामुळे आपण आपला जो जात पडताळणीचा जो प्रोसेस आहे हा वेळेत करून घ्यावा. राहिला प्रश्न सप्तरंगीचा. SAPTARANGI ही सुविधा का उपलब्ध करत आहे? कारण का आपण जे कॉमन व्यक्ती आहोत, हे शासकीय व्यक्ती, शासकीय जे कागदपत्र किंवा योजना असतात त्यावेळेस आपल्याला नक्की माहिती नसतं कोणत्या दिशेला जायचं आहे, कोणतं कागदपत्र लागणार आहे, काय करणार आहोत. आपल्या तो पेशा नसतो, आपलं कामच वेगळं असतं, त्यामुळे बऱ्याचशा अडचणी येतात. काही जणांना समजायलाच प्रॉब्लेम येतं, काय कुठे जावं, कुठे कशा प्रकारचं काय करावं. जे व्यवस्थित सुशिक्षित ज्यांना एकदम पॉईंट टू पॉईंट कळतं ते आपले अशा प्रकारचं जिकडे तिकडे जाऊन करू शकतात. परंतु ज्यांना वेळ नाही आहे आणि परफेक्ट एकदम शॉर्टमध्ये ज्यांना काम पटवायचं आहे ते आमच्याकडे येऊ शकतात. त्यांना आम्ही एकदम व्यवस्थितरित्या पूर्ण कागदपत्र, काही वर्षांचा जो अनुभव आहे आणि जे आम्ही सर्टिफिकेट बनवलेत त्याच्या माध्यमातून आम्ही सटीक जे जे कागदपत्र पाहिजे, जे जे अडचण आहे त्याच्यातली दूर करून आपलं जात पडताळणीचा काम करून आमच्याकडून मिळेल. मुंबईला राहणारे मुंबईमध्ये रविवारी रविवारी आपण आम्हाला भेटू शकता. आणि जे गाव ठिकाणी आहेत म्हसळा तालुक्यातील ते आपण आम्हाला बुधवारी म्हसळ्यामध्ये मिळू शकता. आपला SAPTARANGI ग्राहक सेवा नंबर आहे 8080509799. याचा कॉल सपोर्टिंग जो आहे हा संध्याकाळी 6 ते रात्री 10:30 वाजेपर्यंत आहे. त्यामुळे या वेळेमध्येच आपण संपर्क करावा. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत आपले जे आहेत त्यांना शेअर करावं आणि स्वतः जमलंस स्वतः करून घ्या आणि जर वाटलं की आपल्याला मदतीची गरज आहे, कारण की स्वतः जरी केलं तरी बऱ्यापैकी खर्च आहे जिकडे तिकडे जाणं, कारण का ते पहिले तर माहिती पडायलाच किंवा इकडे तिकडे जायलाच तो जो गाडी भाडा खर्च होतो तो इकडे निघून जातो. मुंबई ठिकाणी ह्याचे 5-5, 6-6, 7-7, 8-8 हजारसुद्धा घेतले जातात, 4-4, 5-5 सुद्धा. ह्याच्याहून कमी घेत असतील तर माहिती नाही, पण तो मी जो तपास केला त्याप्रमाणे ऑलमोस्ट सर्व 4,500-5 हजारच्या वरतीच बोललेले आहेत. पण आपण यांच्यापेक्षा कमी दरामध्ये आपण करतोय. जे विशेष करून रायगडचे जे विद्यार्थी असतील, पूर्ण रायगडचं आपण हे सर्टिफिकेट बनवू शकतो. त्यामुळे मुंबईमधील किंवा गावामधील जे कोणी असतील त्यांनी आमच्याकडे संपर्क साधा. विशेष रायगडसाठी कशा प्रकारचं आहे की कागदपत्र पूर्ण बनवून एकच वारामध्ये आपण त्यांचे ॲफिडेविट बनवणार, एकच वाराला त्यांचे पहिले कागदपत्र चेक करणार, मग त्यांचे ॲफिडेविट बनवणार आणि मग एकाच वाराला त्यांचे जाऊन तिथे जिल्ह्यामध्ये व्हेरिफिकेशन करणार. कारण की यापूर्वी कमी क्वांटिटी होती जात पडताळणीची आपल्याकडे, त्यामुळे आपण प्रत्यक्ष स्वतः सर्व ओरिजिनल कागदपत्र घेऊन जाऊन करत होतो. परंतु आता अर्जांची थोडीशी रिक्वायरमेंट येत आहे की आम्हाला बनवायचं आहे, त्यामुळे आपण असा निर्णय घेतला आहे की सर्वांचेच कागदपत्र अगदी ओरिजिनल असतात, त्यामुळे कागदपत्र सर्व आपण ही करूया आणि त्यांच्याच पाल्याला किंवा त्यांचे जे घरातील असेल त्या व्यक्तीला आपण त्या दिवशी घेऊन जाऊ. कागदपत्रांचं त्यांना सेफ्टी अशी हवी असेल तर तशी आपल्याकडे सुद्धा सेफ्टी राहील. परंतु अशा प्रकारची काही कोणाला वाटत असेल की बाबा आपलं सर्टिफिकेट, आपलं ओरिजिनल कागदपत्र हे कुठे हरवायला नको, तर त्यांना आपण तो एकच वार देऊ, त्या एकाच वाराला आपण तिथे जाऊन अलिबागला आपली जात पडताळणीचे व्हेरिफिकेशन करू शकतो. त्याचप्रमाणे इतर जिल्ह्यातील सुद्धा कोणी विद्यार्थी असतील आणि त्यांना आपल्याकडून बनवायचे असेल तर तिथे आपल्यालासुद्धा कोणती काळजी करायची गरज नाही. पूर्ण जो आहे हा बंच पूर्ण सेटअप करून तो पूर्ण दिला जाईल. फक्त आपल्याला ते कागदपत्र घेऊन जाऊन फक्त दाखवणं आहे. आपण स्वतः विद्यार्थी जाऊ शकता किंवा आपले पाल्य, आपले पालक हे सुद्धा कोणतरी आईवडील, काका काकी कोणी जाऊन ते करू शकतं. इतर जिल्ह्यातील जर विद्यार्थी वाढले जास्त 5पेक्षा तर स्वतः आपण येऊन ते त्यांचं व्हेरिफिकेशनसुद्धा करू. त्यामुळे आपले जे कॉलेज मित्र वगैरे असतील जास्त आपल्या तालुक्यात, आपल्या जिल्ह्यातील, तर त्यांच्यापर्यंत ही माहिती शेअर करा, म्हणजे एक सोबत आपल्याला हे सर्व प्रोसेस करता येईल. हेच प्रयत्न आहे की जास्तीत जास्त सोप्या पद्धतीने आपल्याला ही सुविधा उपलब्ध व्हावी. माहिती आवडल्यास आणि उपयोगाची वाटल्यास जास्तीत जास्त आपल्या मित्रांपर्यंत, आपल्या नातेवाईकांपर्यंत ह्या व्हिडिओला शेअर करा आणि छोट्या मोठ्या योजना या आपल्या चॅनलच्या माध्यमातून येत राहतील, माहिती मिळत राहील आणि ते काम करून मिळत राहील. त्यामुळे आपल्या या चॅनलला आपण सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करा, स्वतः पण करा, दुसऱ्यांच्या मोबाईलमध्ये पण करा, व्हिडिओ लाईक करा. कोणता प्रश्न असेल तर व्हिडिओच्या खालती कॉमेंटसुद्धा करा. धन्यवाद.